Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
भाजप नेता चित्रा वाघ आपल्यासोबत आहे. अं, ताई, काय सांगणार, हुतात्मा चौकात आलात, हुतात्म्यांच्या स्मृतीस्थळी आपण अभिवादन देखील करण्यात आलं.
त्याग, धैर्य आणि समर्पणाचा आजचा दिवस आहे आणि त्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी अभिवादन करायला आले होते. दरवर्षी आम्ही या ठिकाणी येतो आणि अतिशय या ठिकाणी अभिवादन करायला येत असताना मनामध्ये फार भावना असतात. Mumbai, जी Mumbai ज्यांनी घडवली त्यांना या ठिकाणी ज्यांच्यामुळे आज आपण आहोत Mumbai शहरामध्ये, तर यासाठी ज्यांनी लढा दिला आहे त्यांचा हा त्याग आहे, धैर्य आणि समर्पणाचा आजचा दिवस आहे.
अं, ताई, आपण जर बघितलं, माजी महापौर किशोरी पेडणेकर म्हणतात ते अमित साटम यांना की अमित साटम यांचा दिवस जो आहे तो उद्धव ठाकरेंचा नमः केल्याशिवाय पुढे जात नाही, असं त्यांनी विधान केलंय.
नाही, असं नाही आहे. अमित साटम हे अतिशय अतिशय सुसंस्कृत आणि प्रगल्भित असे राजकीय नेते आहेत आमचे. भारतीय जनता पार्टी Mumbai चे ते अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे Mumbai ची जे काही प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी पोटतिडकीने मांडत असतात. ज्यांच्याकडे सत्ता इतके वर्ष होती त्यांनी कशा पद्धतीने Mumbai ची वाताहत केली त्याच्यावरती मोकळेपणाने ते नेहमीच बोलत असतात आणि त्या अनुषंगाने ते आपली भूमिका मांडतात. तर त्याचं दुःख व्हायचं काही ताईंना काही काम नाही असं मला वाटतं.
अं, भाजपने एक सर्वे केला आहे, अबकी बार हंड्रेड पार असा एक सर्वे झाला आहे, काय सांगा?
नाही, मला त्याच्याबद्दल कल्पना नाही. Mumbai भाजपने हा कार्यक्रम केला असेल किंवा सर्वे केला असेल तर त्याबद्दल माहिती नाही, परंतु आम्ही प्रत्येकच वेळेला प्रत्येक निवडणुकीमध्ये हे तयार असतो, काम करत असतो आणि लोकांचे प्रश्न घेऊन लोकांमध्ये जात असतो. प्रशासनाकडनं ते सोडवण्याचा आमचा नेहमीचा प्रयत्न असतो आणि त्या अनुषंगाने जर अशा पद्धतीने त्यांनी काढलं असेल, मला त्याची फारशी माहिती नाही आहे.
अंबादास दानवे म्हणतात ते बिहार जसं झालं तसंच महाराष्ट्र होत आहे, असं देखील ते म्हटलं जातं.
बघा, असं आहे की <laughs> म्हणजे मला हसायला येतं, हीच मतदार यादी होती ज्याच्यावरती यांचे खासदार निवडून आले. त्यावेळेला आम्हाला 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 बॅकफूटवर जावं लागलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. पण तुम्ही असं कुठे पाहिलं का की आमच्या नेत्यांनी या सगळ्या गोष्टीवर आक्षेप घेतलेला किंवा बोललेले? आम्हाला असं वाटलं की कुठेतरी आम्ही कमी पडलो आणि दुसऱ्या दिवसापासनं मला चांगलं आठवतंय, लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवसापासनं आम्ही सगळेजण कामाला लागलो. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागला आणि त्याचं रिझल्ट जो आहे तो तुम्हाला विधानसभेमध्ये दिसायला लागला. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या मनासारखं झालं, आपली जीत झाली तर संविधान आहे आणि मग मतदार यादी सदोष आहे आणि मग निवडणूक आयोग चांगला आहे, आणि जर पराभव झाला तर मग मात्र सगळ्या यंत्रणांना नावं ठेवणं हे सगळ्यांना आता कळालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर पराभव झाला तर त्याचं आत्मचिंतन व्हायला पाहिजे की लोकांनी का नाकारलं. जे आम्ही केलं आणि त्याच्यानंतरच आमच्या काही त्रुटी होत्या जिथे आम्हाला वाटत होतं की आपण इथे कमी पडतोय. मी तुम्हाला जबाबदारीने सांगते, फक्त नेते नाहीत, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्यानंतर कार्यरत झाला आणि काम करत होता.
उद्धव ठाकरे म्हणतात मी भाजपसोबत जाणार नाही, मात्र यावेळी Mumbai महापालिका आम्हीच जिंकणार, भाजपला थेट त्यांनी आव्हान केलंय.
आव्हान करायला काय लागतंय, बोलायला काय लागतंय? मला एवढंच म्हणायचं आहे की जे काम करतात त्यांच्यासोबत जनता असते आणि त्याच्यामुळे काम करतोय आम्ही हे लोकांना माहिती आहे. तुम्ही तर सगळी कामं थांबवायचं काम केलं. देवेंद्रजी आल्यानंतर मुंबईचा चेहरा मोहरा बदलतो, इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही बघताय, या ज्या सगळ्या गोष्टी होत आहेत या सगळ्या गोष्टी देवेंद्रजींच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार करतंय, मुंबईकरांना दिलासा देण्याचं काम करतंय. आणि त्यामुळे कुणाला मतदान करायचं, कोण कुठून निवडून येणार, कोण कुठून जिंकणार हे जनता ठरवत असते. आणि आम्ही जे तुम्हाला सांगतो की आमच्या महायुतीचाच महापौर बसणार, हे आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती आणि लोकांसाठी केलेल्या योगदानाच्या जोरावरती हे बोलत असतो.
एकीकडे आपण जर बघितलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पक्षातले काही लोक भाजपमध्ये येतात, तर भाजपचे काही पदाधिकारी, माजी नगरसेवक हे शिंदे गटामध्ये जात आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री ही नाराज झाले होते अशी चर्चा होती आणि त्यामुळे ते दिल्लीला गेले आणि त्या दिल्लीवरून आता उद्धव ठाकरे देखील टीका करत आहेत.
कसं आहे की महायुतीचे आमचे नेते माननीय शिंदे साहेब हे त्यांच्या गावी गेलं तरी विरोधकांना प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला काय अर्थ नाही आहे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगते, राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते देवाभाऊ आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचं अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये बोलणं चालू असतं, दोघं एकच आहेत, त्यामुळे आज ज्या बाहेर काही वावड्या उठवल्या जात आहेत त्याला काहीच अर्थ नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न, कल्याणमध्ये हिंदी मराठीवरून एका तरुणाने आत्महत्या केली.
मला ते फार जीवाला लागलं. अर्णव म्हणून त्या मुलाचं नाव मी आज वाचलं, इतका निरागस बाळ होतं. काय मिळवलं तुम्ही हे करून? हा हिंदी मराठी वाद पेटवून काय मिळवलं? आज एका मुलाचा जीव गेलाय, त्या त्यांच्या परिवाराला जाऊन विचारा, फार मोठी किंमत चुकवावी लागली आहे. एका म्हणजे त्या ज्या मी आज सकाळी बातमी वाचली काल आणि मी सगळं पाहिलं, माझं मन इतकं द्रवलं की काय मिळवलं. एका आईवडिलांनी आपल्या मुलाला त्या ठिकाणी हरवलंय, मुलगा गेला, तरुण मुलगा होता, छोटा मुलगा होता. आणि या सगळ्या भाषिक वादामध्ये सुरुवात झाली आहे ही की आज एकाचा बळी गेला. मला माहीत नाही पुढे काय होईल, पण आता तरी सगळ्यांनी जागेवर यायला पाहिजे. Thank you.
कुटुंब मा कुटुंब मागणी करते न्यायासाठी, आपण त्या कुटुंबांना भेटणार आहोत का?
नाही, नक्कीच माझा प्रयत्न असेल त्यांना जाऊन भेटण्याचा. काय म्हणजे बघा ना की काहीही कारण नसताना मराठी हिंदी हे जीव जाण्याचं कारण असू शकतं, पण याला ज्या पद्धतीने हवा दिली गेली, ज्या पद्धतीने हे फोफावलंय, जातीभेद का का जातीभेद नाही आपण म्हणणार, भाषाभेद, आज जितका खाली गेलाय तो तुम्ही बघा की कुठपर्यंत गेलाय की आज राज्यातल्या एका मुलाला आपला जीव गमवावा लागला. याच्यासारखं वाईट काहीच नाही आहे, काहीच नाही आहे.
नक्कीच हे होते Chitra Wagh आणि त्यांनी सांगितलं की ह्या दोन्हीमुळे एका मुलाचा जीव गेलेला आहे आणि ह्या घटनेमुळे खूप वाईट अ, अवस्था ह्या ठिकाणी पाहायला मिळते, असं देखील प्रतिक्रिया चित्रा वाघ यांनी दिली आहे. कॅमेरा सिद्धेश नाईकसह Mayur Jadhav, T V nine Marathi, Mumbai.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.